नमस्कार, मी तुकाराम साळुंके, तुकाराम भागवत साळुंके, गायगव्हाण, तालुका सांगोला. फळमाशी फळमाशीपासून बोराचं अतिशय नुकसान होत होतं. पहिले आम्ही ट्रॅप लावायचो, औषध मारायचो, तरी पण त्यातनं माशी अटॅक होत नव्हती. पण जी आकर्षमी या कंपनीची औषध मला रिपोर्ट मिळाला, ह्या दुकानात उपलब्ध आहे. ती प्रत्यक्ष मी जाऊन त्या दुकानातून, हैदराबादची कंपनी आहे, त्यातून त्याचं प्रॉडक्ट सांगलीला मिळाले. सांगलीतून त्यांनी त्यांचे आमचे दुकानदार इथं उंबरगावचे पवार, त्यांच्या दुकानात मिळते असे कळले. त्या दुकानात आम्ही आणले गेले आणि ती ॲक्च्युली ती थोडं लावले प्लॉटवर आणि त्यावेळेस भरपूर माशी आधी होती. माशी आल्यानंतर आम्ही परत तीन दिवसानंतर त्याचा मेली का किती जिवंत आहे बघायला परत नंतर डेमो घेतला, तर कुठेही प्लॉटवर माशी आम्हाला दिसली नाही. आणि हा इतकं जर आपण ट्रॅपमध्ये नरच मादी फक्त मरती, यातून मादी माशी ही मरली जाते. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करावा.